मागील काही दिवसांपासून राज्यभरात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्याची चर्चा चालू असतानाच गुरुवारी पंधरा ऑगस्ट दिनाचे औचित्य साधून प्रभाग क्रमांक तीनचे नगरसेवक संजय कोळी मित्रपरिवार आणि जागृती शिवजन्मोत्सव मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने माझी लाडकी बहीण योजनेत फॉर्म भरलेल्या लाभार्थी महिलांना मान्यवरांच्या हस्ते पोचपावती वाटप करण्यात आले. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भाजपच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा विजया वड्डेपल्ली, सरचिटणीस रोहिणी तडवळकर, नगरसेविका वंदना गायकवाड, भाजपचे युवा नेते राजकुमार पाटील, संजय कणके, राजू गायकवाड, सिद्धू अण्णा गुबॅडकर, विश्वनाथ आमणे, सुभाष मामा येळमेली, अजित गायकवाड, धोंडीबा हिवारे, अशोक भिसे, सिद्धराम बोराळे, विरेश गुंदगे, माजी नगरसेवक प्रमोद काशीद, राजूसाहेब भिंगारे, बाळासाहेब आळसंदे, श्रीकांत कांबळे, श्रीधर हांडे, शफीक तांबोळी, संतोष शेट्टे, शिवकुमार आळगी, राजू बनगर, अनिल भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांचा अर्ज मंजूर झाला आहे अशा साडेतीनशे महिलांना पोचपावती वाटप करण्यात आली. शिवाय पाच महिलांना सोडत पद्धतीने पैठणी साडी भेट देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शिवाय उपस्थित साडेतीन महिलांच्या वतीने आमदार विजयकुमार देशमुख, शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांना राखी बांधून महिलांच्या वतीने औक्षण करण्यात आले. कार्यक्रमाविषयी अधिक माहिती देताना प्रभाग क्रमांक तीनचे माजी नगरसेवक संजय कोळी म्हणाले, केंद्रात आणि राज्यात भाजपचे सरकार आहे तेव्हा महिलांना सक्षम बनवण्याच्या हेतूने शासनाच्या विविध योजना कार्यान्वित करण्यात आल्या आहेत, तेव्हा अधिकाधिक महिलांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन आमदार विजयकुमार देशमुख यांनी यावेळी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.